श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही शुभ परिवर्तन घेऊन आलेला दिवस ठरेल. तू खूप काही वर्षांपासून, खूप काही काळापासून माझ्याकडे ती मोठी इच्छा मागत आहेस. तो पूर्ण होण्याचा काळ जवळ येत आहे. तुम्ही आता निश्चिंत व्हा, कारण मी तुम्हाला हा संदेश याचसाठी देत आहे की तुम्ही निश्चिंत असावे. तुम्ही मागितलेले सर्व काही आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहे. बाळा, इथून पुढे तुझ्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी घडू लागतील ज्या आजपर्यंत तू फक्त इच्छिलेल्या होत्या. तू आमच्याकडे ती प्रार्थनापूर्वक विनंती केली आहेस, तेव्हा आता निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. तुझ्याकडे ते देण्यासाठी तुझा देव, तुझा गुरु, तुझा पिता तू परमेश्वर मानतोस ना? आमच्यावर पूर्ण श्रद्धा ठेव. तुला जे हवे आहे ते प्राप्त होण्यासाठी आता काहीच कालावधी शिल्लक आहे. तू तुझ्या मार्गावर नीट चालत राहा. तुला जेव्हा जी अपेक्षा आहे ती वेळोवेळी पूर्ण केल्या जाईल, यात निश्चिंतता बाळग. आज जरी तुझ्या मनात खूप काही निराशा असेल, खूप काही उद्विग्नता असेल की ते कार्य घडेल की नाही, होईल की नाही, तर बाळा, शंका घेणे या क्षणाला थांबव. कारण मी तुझा देव, तुझा परमपिता तुझ्यापर्यंत येऊन तुला सांगू इच्छितो की तू माझ्याकडे मागितलेले तुला देण्यात येणार आहे. याच कार्यासाठी तू खूप काही वाट पाहत होतास. मला माहीत आहे. तू केलेले प्रयत्न देखील मी पाहत आहे. तेव्हा आता निराशेतून, त्या नकारात्मक ऊर्जेतून बाहेर येण्याची वेळ आली आहे. आजचा दिवस, आजचा क्षण तुझ्यासाठी खूप काही महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बाळा, तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो, कारण तुझी ती उमेद जी तू पूर्वी काही कारणांमुळे सोडून दिली होतीस ती सुद्धा पूर्ण होताना तुम्ही पाहणार आहात. जर या क्षणाला तुला कुठेतरी मनात असे वाटत असेल की ते घडेल की नाही, तर शंका घेणे थांबव, कारण माझा दिव्य आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुला हवे असलेले आशीर्वाद देण्यासाठी प्राप्त होणार आहे.
देव म्हणतात, बाळा, हा संदेश तू न वगळता शेवटपर्यंत ऐकून घ्यावा. तुला जीवन जगताना एक नवी उमेद आज मिळून जाईल. बाळा, कधीही कोणाला जास्त प्रेम, आपुलकी किंवा मला तुझी काळजी आहे हे दाखवू नका, कारण त्यामुळे समोरचा तुमच्यासाठी जे करायला तयार आहे त्यासाठी तो त्याचे खूप काही मी तुझ्याकरता करत आहे हे दाखवून देतो आणि सर्वश्रेष्ठ स्वतःलाच तुझ्यापुढे मांडून बसतो बाळा. पण ते फार चुकीचे आहे, कारण जेव्हा प्रेमाची भावना असते, आपुलकीची भावना असते, ती दोन्हीकडून सारखी असायला हवी. मग ते तुमचे नाते कुठलेही असोत. जेव्हा तुम्ही एकमेकांबद्दल खूप काही मनाभावाने प्रेम करता, आपुलकीची भावना दर्शवू इच्छिता, परंतु तुम्हाला कधीकधी त्या जागी निराशा प्राप्त होते, तेव्हा तुम्ही सावधान. जेव्हा तुम्ही तुमचे प्रेम इतरांबद्दल दाखवू इच्छिता तेव्हा तुम्ही थोडे शांत राहा. समोरचाही तुमची किंमत करत आहे का, तुम्हाला तेवढे स्थान देत आहे का, तुम्हाला योग्य मान सन्मान देत आहे का, हेही पडताळून पाहणे तितकेच आवश्यक आहे. बाळा, या जगात जेव्हा तुम्ही निस्वार्थ भावनेने प्रेम करू इच्छिता, पण त्याचा खूप काही लोक गैरवापर करू शकतात. ते तुमच्यावर आपला हक्क गाजवून तुम्हाला हर ठिकाणी अशा अपेक्षेने पाहतात की तो तर माझ्यासाठी सदैव उपस्थित आहे, त्याची वेळ माझ्या मनाप्रमाणे मी चालवेल. तर तेव्हा सावधान. जेव्हा कुणी तुमच्या प्रेमाचा असा गैरफायदा घेऊन तुम्हाला हर ठिकाणी तुलाच माझ्या प्रेमाची गरज आहे, तुलाच माझी अपेक्षा आहे असे दाखवत असेल तर त्यावेळेस थोडे थांबा. त्यांनाच तितकासा वेळ तुम्हाला देऊ द्या, त्याची प्रचिती घ्या आणि मग पुढे जा. कारण या जगात जे काही फुकट मिळते त्याची लोकांना किंमत उरत नाही. तुमच्याही सोबत असे घडत असेल तर होय टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस आणि मी तुझ्यासाठी अशाच लोकांची निवड करू इच्छितो जे तुझ्यासाठी तुझ्या बरोबरीचे प्रेम, तुला असणारे आपुलकीचे सहवास देणारे, ते नाते मी तुला देऊ इच्छितो, पण तू त्या नकारात्मक ऊर्जेकडे वळू नकोस. जे लोक तुझ्या विरोधात आहेत त्यांच्याकडे बसणे उठणे थांबव, कारण तुम्ही जेव्हा अशा नकारात्मक ऊर्जेत राहता तेव्हा तुमच्यात ती नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तुम्ही जितके नामस्मरण करता, जितके माझ्याजवळ राहून माझ्यात सकारात्मकता प्राप्त करता, पण ज्यावेळेस तुम्ही त्या लोकांमध्ये उठता बसता, त्यांचे विचार ऐकता, तेव्हा त्यांच्यातून जी काही नकारात्मक ऊर्जा तुमच्याबद्दल नकारात्मक काही द्वेषपूर्ण विचार त्यांच्या मनात राहतात तेव्हा ते तुमच्याकडे पाठवल्या जातात आणि परत तुमचे विचार नकारात्मक होण्यास सुरुवात होते. जर तुमच्याही आयुष्यात असे कुणी करत असेल तर त्या व्यक्तींपासून, नात्यांपासून दूर राहिलेले सर्वोत्तम. बाळा, मी तुमच्यात कुणातही भेदभाव करत नाही, पण योग्य वेळेस तुझा गुरु या नात्याने ज्यावेळेस तू त्या नकारात्मक ऊर्जेकडे वळवल्या जातोस त्यावेळेस तुला माझे मार्गदर्शन आवश्यक असते. तेव्हा बाळा, तूही जीवनात तुझ्या पडताळून पहा की तुम्हाला असे कुणी भेटते का जे तुमच्याबद्दल नकारात्मक ऊर्जा ठेवू इच्छितात. तू केलेले कार्य ते कधीही तोंडावरती तर चांगले दाखवतात, पण माघारी त्या विरोधात कार्य करू इच्छितात. जर असे विरोधी भास करणारे तुमच्या आजूबाजूला जेव्हा असतात किंवा ते नात्यात असतात तेव्हा तिथून सावध राहणे तितकेसेच चांगले ठरेल. बाळा, तुझे आता प्रगतीचे दिवस आहेत, तेव्हा आता तू थोडी सावधानता ठेवावी अशी मी तुला आज्ञा करतो. मी असे म्हणत नाही की प्रत्येकावर तू संशय घे, तू शंका कर, पण बाळा, इतकेही तुम्ही जवळीक साधू नका की तुमच्या मनातले प्रत्येक बोल तुम्ही इतरांना बोलून दाखवाल. तुमचे घेतलेले संकल्प तुम्ही इतरांना सांगू शकाल. बाळा, जेव्हा तुम्ही काही महत्त्वपूर्ण संकल्प आपल्या आयुष्यात घेऊ इच्छिता, ते तुमच्या पुढील जीवनासाठी सर्वोत्तम ठरणारे असतील तर ते प्रत्येक संकल्प तुम्ही कुणाला सांगू नका, कारण जेव्हा तुम्ही त्या मार्गाने चालता तेव्हा त्यात खूप काही अडथळे आणणारे तयार होतात आणि ते इच्छित नाहीत, कारण या ब्रह्मांडात नकारात्मकता आणि सकारात्मकता असे दोन विरोधाभास करणारे शक्ती आहेत. जी सकारात्मक ऊर्जा आहे ती देवाकडून येते आणि जी नकारात्मक ऊर्जा आहे ती त्या वाईट शक्तीमुळे येते. तेव्हा बाळा, थोडे सावध. आपले संकल्प प्रत्येकालाच सांगू नका. अगदी तुमच्या फक्त घरातल्यांना तेवढे कळू द्या, बाकीच्यांना ते काही एवढे आवश्यक नाही. तेव्हा त्या ठिकाणी मौन पाळा. देव म्हणतात, बाळा, तुझ्याही आयुष्यात असे काही असतील तर होय स्वामी, त्यांना माझ्यापासून लांब ठेवा अशी कमेंट कर. देव म्हणतात, बाळा, तुझे जीवन इथून पुढे उच्च स्तरावर पोहोचण्यासाठी तयार होत आहे. तेव्हा आता खूप काही विरोधाभास करणारे तुझ्या पुढे येतील. तू जिथे जिथे प्रगती साधण्याचा प्रयत्न करशील तिथे तिथे हे तुला आडमार्गात येणार आहेत. तेव्हा माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे, तेव्हा चिंता करू नकोस. पण हे जे कोण आहेत त्यांच्याजवळ तुझ्या मनातील ते भेद मोकळे करू नकोस. तुला पुढे तुझ्या आयुष्यात काय साध्य करायचे आहे हे मोकळेपणाने सांगू नकोस, कारण जेव्हा तुम्ही तुमच्या मनातील काही आनंदाचे कुणाला सांगता तेव्हा प्रत्येकच जण तुमच्या इच्छेनुसार त्यात आनंदी असेल असे काही नाही, कारण हेच आहेत ते नकारात्मक ऊर्जेने ग्रासलेले. कारण त्यांच्या बुद्धीत, त्यांच्या मनात फक्त दुसऱ्यांविरोधातच काहीतरी षडयंत्र सुरू असतात. तेव्हा त्यापासून लांब राहणेच तितकेसे चांगले. बाळा, तू जे कर्म करत आहेस त्यात तू आणखी काही चांगले कर्म करत राहा. जसे की जर तू काही गाईला खाऊ घालशील, अगदी रोज जमत जरी नसेल तर जेव्हा जमेल तेव्हा तरी खाऊ घाल. अरे बाळा, हे जेव्हा तुम्ही पुण्य आपल्या गाठीला बांधता तेव्हा त्या सर्व काही नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत येण्यापासून ईश्वर थांबवू इच्छितात आणि तुमच्यासाठी असे मार्ग उघडले जातात जिथून तुम्ही ते चमत्कार आकर्षित करता. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जेव्हा तुम्ही काही ना काही चांगले कर्म या सृष्टीत देता, या ब्रह्मांडाला देता, तेव्हा हे ब्रह्मांड त्याच्या कितीतरी पट आशीर्वाद तुम्हाला देण्यासाठी तुमच्या गुरुच्या रूपात तुम्हाला प्राप्त आहेत आणि तेव्हा ते आशीर्वाद, चमत्कार तुमचे गुरु तुमच्यापर्यंत देत असतात. तुला यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. तू मला तुझा गुरुपिता मानतोस तेव्हा माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. नाम जपही सुरू ठेव, त्यात अंतर करू नकोस. जेव्हा तुम्ही नाम जप करता, श्रद्धेने माझ्यापर्यंत काही मागता, तेव्हा मनात फक्त एवढे ठेवा की देवा माझे चांगलेच होईल, मी चांगलेच करेल. तेव्हा बघा तुमच्याकडे येतो तो माझा चमत्कार, माझा आशीर्वाद. कारण तुझ्या मनाचे भाव मी ओळखतो. तू इतरांबद्दलही चांगलेच विचार ठेव, कारण तुझ्यात ती नकारात्मकता मी प्रवेश करू देणार नाही. तुझ्यापासून ते नकारात्मक लोक मी नेहमीच दूर ठेवेल. माझा आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर राहील. बाळा, तू जर रोज मठात नाही आला तरी चालेल, पण तुझ्या मनात नेहमीच चांगले विचार ठेव. जर तू उपवास नाही केलास तरी चालेल, पण मनात मात्र खूप काही चांगले विचार असे ठेव की ते इतरांनाही पुढे नेण्यासाठी योग्य ठरतील. तेव्हा माझा आशीर्वाद तुला नक्कीच प्राप्त होईल. बाळा, तू माझा प्रिय आहेस. तुझे मन मी शंका विरहित आणि तुला निश्चिंत करण्यासाठी हा संदेश देत आहे. तुझे जीवन सुख, समाधान, प्रगती आणि आनंदाने बहरणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. तू केलेले कर्म मी पाहत आहे, त्यात अधिक चांगले कर्म करत राहा. वेळोवेळी आपल्या मोठ्यांना तो योग्य सन्मान देत राहा, कारण जेव्हा तुम्ही मोठ्यांना योग्य सन्मान देता तेव्हा त्यांच्या आशीर्वादामुळे तुमची ती अडलेली कार्यही पूर्ण होऊ लागतात. यात शंका बाळगू नका. देव म्हणतात, शास्त्र सांगते की लोकांना माफ करायला शिका. याचा अर्थ असा नाही की समोरचा माफीसाठी पात्रच असेल. याचा अर्थ तुमच्यासाठी मनशांती महत्त्वाची आहे. बाळा, मी नेहमीच तुला त्या खूप काही नकारात्मक ऊर्जेपासून, नकारात्मक शक्तीपासून, त्या लोकांपासून लांब ठेवू इच्छितो, कारण तुझी ही दिशा प्रगतीची दिशा आहे. तुझ्या आता खूप काही जीवनात परिवर्तन होणार आहे, जे तुझ्यासाठी शुभ आणि सकारात्मक ठरणार आहे.
तेव्हा आता विरोधाभास करणारे निर्माण होत राहतील, त्याकडे जास्त लक्ष देऊ नको. त्यांना जे करायचे ते करू दे. तू आपल्या कर्मात मन लाव, अधिक प्रयत्न कर. बाकी सर्व काही सांभाळण्यासाठी तुझा देव शक्तीसह तुझ्यासोबत उभा आहे हे विसरू नको. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादावर, या ब्रह्मांडाच्या शक्तीवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. देव तुमच्यासाठी असे काही आणणार आहेत ज्यामुळे तुमची प्रगती साध्य होणार आहे. तुमच्याकडे असे आशीर्वाद पाठवायला तयार आहेत, ते स्वीकारण्यासाठी तुम्ही तयार आहात? देव तुमच्याकडे अनेक संधी देऊ इच्छितात, ते घेण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी, मी तयार आहे अशी कमेंट करा आणि ते स्वीकारण्यासाठी सज्ज राहा. देवापासून तुमच्या मनातले काहीही लपलेले नाही, तेव्हा अगदी या क्षणाला तुम्ही देवापुढे तुमच्या मनातले उकलून सांगा, तुमचे प्रश्न मांडा. देव नक्कीच ते पूर्ण करोत, तुम्हाला आशीर्वाद देवोत. केलेल्या सेवेचे फळ प्राप्त हो आणि तुम्ही ज्या काही अडचणीत असाल तर त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग दाखवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. नामस्मरण अधिकाधिक करत रहा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.